नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे, धक्कादायक बातमी आहे. तर कांदा या ठिकाणी माती सरकारने केली काय, त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची अपडेट, कशी प्रकारचं या ठिकाणी सरकारने निर्णय घेतले, काय काय शेतकऱ्यावर संकट आले, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. कांद्याची निर्यात बंदी उठणार आहे का, उठू शकते का आणि कांदा भाव वाढू शकतो का, कांद्याच्या भावात घसरण झाली आणि कांदा निर्यात बंदी असतानाही परदेशामध्ये कांदा निर्यात होतो आहे, फक्त कांद्याचे भाव कमी करण्यासाठी सरकारने निर्यात बंदी केली की काय, त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना माझी कळकळीची विनंती राहणार आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन बघू शकता, कांदा पुन्हा एक रुपया किलो कांद्याची माती करण्यास सरकार यशस्वी. शेतकऱ्यांच्या सोन्यासारख्या कांद्याची माती करण्यात सरकार अखेर यशस्वी ठरले आहे. कारण कांद्याचा पुन्हा एकदा एक रुपया किलोपासून सुरू झाला. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात कमीत कमी दोन हजार क्विंटलने विकला जाणारा कांदा आता शंभर रुपयावर आला आहे. म्हणजे डिसेंबरच्या सुरुवातीला, नोव्हेंबरच्या सुरुवातीला कांद्याच्या भावात चांगली सुधारणा होती. चार पाच सहा हजार रुपयापर्यंत कांदा गेला होता आणि सरासरी या ठिकाणी बघितलं पस्तीसशे तीन हजार रुपयापर्यंतचे बाजारभाव जेमतेम शेतकऱ्यांना भेटत होते. परंतु सरकारला ह्या भावासंदर्भात शेतकऱ्यांचे जे काही सुख आहे, शेतकऱ्यांना दोन पैसे भेटत होते, हे बघवता आलं नाही आणि त्यांनी लगेच एका रात्रीत निर्णय बदलला. या अगोदर तीन चार निर्णय त्यांनी घेतले. कांदावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केले, तेव्हाही कांद्याच्या भावात शेतकरी कांदा भाव उत्पादक शेतकऱ्यांनी मागणी केली, कांदा निर्यात बंदी उठवा, कांदा निर्यात शुल्क रद्द करा, अशा प्रकारची बाजार समिती व्यापाऱ्यांनी चौदा पंधरा दिवस बाजार समिती बंद त्यासाठी ठेवल्या, तरीही त्या संदर्भात काही निर्णय योग्य ते निर्णय त्यांनी दिला नाही. परंतु परंतु एक लक्षात घ्या, कांद्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागून सुद्धा कांद्याचे भाव पाच हजार, सहा हजार, सात हजार, सात हजार पाचशे रुपयेपर्यंत गेले असताना तर या सरकारने पुन्हा काय केलं, तर कांद्यावर निर्यात मूल्यात वाढ केली. जे काही अमेरिकन डॉलर चारशे डॉलरपर्यंत होते ते आठशे दुप्पट वाढवलं. म्हणजे त्यांना वाटलं की आणखी कांद्याच्या भावात घसरण होईल आणि तरी देखील हे सरकार तिथंपर्यंत थांबलं नाही. तेव्हाही कांद्याच्या भावात घसरण मोठ्या प्रमाणात झाली आणि पुन्हा एकदा नव्या जोमाने नव्या या ठिकाणी बघितलं उमेदीने कांद्याचे भाव अपेक्षेने शेतकऱ्यांच्या वाढू लागले आणि या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव चार हजार पंचेचाळीसशे पाच हजार रुपयापर्यंत आले, तरी शेतकऱ्यांना ते भाव बघवले नाही. शेतकऱ्यांचे चांगले दिवस बघवले नाही. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावे यासाठी ते बघवले नाही. त्यांनी लगेच एका रात्रीत सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मध्यरात्री कांदा निर्यात बंदीसारखा जाचक निर्णय शेतकऱ्यावर लादण्यात आला आणि या ठिकाणी बघितलं दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ही निर्यात बंदी लागू केली. शेतकऱ्यांच्या अनेक अपेक्षा आहे, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं, त्याच्या मुलाचे शिक्षण, मुलीचे लग्न, ते शिक्षण, संसार, घर घर कसं चालावं, आधीच त्याचा उत्पादन खर्च नाही, अवकाळी पाऊस, संकट, दुष्काळ, सर्व स्तरावरून शेतकरी जातो आहे. आणि हे म्हणताय की मोदी सरकार देणार पी एम किसान योजनेच्या माध्यमातून सहा हजाराऐवजी नऊ हजार. अरे तुमचे एकही रुपये आम्हाला लागत नाही, उलट आमच्याकडून तुम्ही चार महिन्याला पाच पाच हजार रुपये घ्या, पण कांद्याला चांगला भाव द्या, शेतमालाला चांगला भाव द्या. तुम्ही दोन हजार रुपये देताय तर दोन लाखाचा माल स्वस्तात कवडीमोल या भावाने खरेदी करता आहेत. त्यामुळे या ठिकाणी शेतकरी सुखी नाही आहे. आणि तुम्हाला वाटतंय आपण अशा प्रकारचे निर्णय घेतो आहोत, निर्यात बंदीसारखा निर्णय तुम्ही घेतला का, तर निवडणुकीमुळं खऱ्या अर्थानं निर्यात बंदी झालीच नाही. यांच्यासाठी ही निर्यात बंदी नाही आहे, फक्त शेतकऱ्यांसाठी आणि कांद्याचे भाव पाडण्यासाठी आणि कमी करण्यासाठी निर्यात बंदी लागू केली. आपल्या शेजारी राष्ट्र नेपाळ या ठिकाणी कांदा जातो आहे, त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी अधिकृतपणे त्यांनी सांगितलं त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी की भारतीय अधिकाऱ्यांनी अधिकृतपणे आम्हाला परवानगी दिली आहे कांदा, आणि दररोज एकाहत्तर, सत्तर, चाळीस, पाच, पन्नास, साठ टन कांदा त्या ठिकाणी दररोज निर्यात होतोय. आ-, आकडेवारीनुसार जो काही सरकारी यादीतून निर्यात होत आहे, दुसऱ्या स्तरावर जे काही बाउंड्री आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, जे काही दुसऱ्या मार्गाने निर्यात होतो ते आकडेवारी नाही, जे काही सरकारी खात्यातून निर्यात होतो तो एकाहत्तर टन कांदा दररोज का होईना त्या ठिकाणी निर्यात होत असल्याचं त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी व अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आणि या ठिकाणी बघितलं कांद्याचे भाव क्विंटल मागे दोन हजार रुपयाने कमी झाले, त्यामुळे कांदा उत्पादकांना बाराशे कोटीचा फटका बसला. सरकारने हे नुकसान भरून द्यावे अशी मागणी शेतकरी वार-, बांधव वारंवार करत आहे, परंतु ऐकायला तयार तर पाहिजे. राज्यातील काही बाजारात कांद्याचे भाव आता शंभर रुपये क्विंटलपासून सुरू झाला, म्हणजेच एक रुपया किलोपासून. विशेष म्हणजे यंदा शेतकऱ्यांना उत्पादन खर्च वीस रुपये किलोपर्यंत राज्याचे, अ, अ, वीस रुपये किलोपर्यंत झाल्याचे शेतकरी सांगत आहे.
शेतकऱ्यांचे उत्पादन खर्च वीस रुपये किलो या प्रति किलो कांद्याप्रमाणे आहे. वीस रुपये एका एक किलो कांदा पिकवण्यासाठी त्याला वीस रुपये उत्पादन खर्च आहे आणि त्याला भाव भेटतोय दहा रुपये किलोपर्यंत झाल्या शेतकरी सांगताय. म्हणजे किलो मागे शेतकऱ्यांना एकोणीस रुपये आणि क्विंटल मागे एकोणीसशे रुपयाचा तोटा होत आहे. शेतकरी मित्रांनो, एक रुपये कुठं आणि एकोणीस रुपये वीस रुपये कुठे, म्हणजे एकोणीस रुपयाचा तोटा म्हणजे क्विंटल मागे एकोणीसशे रुपयाचा तोटा शेतकऱ्यांना होत आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव किमान दोन हजारांनी पडले. किमान नाही तर जास्तीत जास्त प पंचवीसशे तीन हजार रुपयांना सुद्धा पडले. कारण त्या ठिकाणी ज्यावेळेस कांदा निर्यात बंदी व्हायची त्यावेळेस कांदा पंचेचाळीसशे बेचाळीसशे एक्केचाळीसशे पाच हजारापर्यंत जात होता कुठं मोठं. परंतु या ठिकाणी आज बघितलं कांद्याचे भाव चौदाशे पंधराशे जास्तीचे दर जातो आहे. सरासरी बाराशे अकराशे आणि कमीत कमी पाचशे सहाशे रुपयापर्यंत जातो आहे. निर्यात बंदीनंतर कांद्याचे भाव दोन हजार नाही तर तीन हजार पस्तीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांनी घस कांद्याच्या भावात घसरण झाली. शेतकऱ्यांनी जवळपास सहा लाख टन कांद्याची विक्री केली, म्हणजेच साठ लाख क्विंटल क्विंटल मागं दोन हजाराचे नुकसान धरले तर किमान बाराशे कोटीचं कांदा उत्पादनाचे नुकसान झाले. हे वर्षावर ढोबळमानाचं नुकसान दाखवलं आहे बाराशे कोटी, याहीपेक्षा जास्त नुकसान शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. आता जो कांदा शंभर रुपये क्विंटलने विकला जातोय तो कांदा सात डिसेंबरला दोन हजार रुपयाने विकला जात होता आणि आज रोजी तो अकराशे बाराशे रुपये या भावाने विकला जात आहे, असे शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सांगितलं. कांद्याचे भाव पडल्या पडल्याला सरकारचे निर्यातबंदीचे धोरण या ठिकाणी जबाबदार ठरले. निर्यातबंदीनंतर कांद्याचे बाजार कोसळला. चांगल्या भावाची स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्यांना पुरतं देशदोडीला लावण्याचं काम या सरकारने केलं. सोलापूरसह आणखीन काही बाजारात कांद्याचे किमान भाव एक रुपया किलो होता. आता कोणी म्हणेल कांद्याची गुणवत्ता कमी होती, पण शेतकरी बाजारात विक्रीसाठी आणतो आणि व्यापारी घेतो, म्हणजे तो काही फेकून द्यायचे लायक नसेल, मग एवढा कमी भाव का मिळतोय आणि मिळतोच कसा, हा प्रश्न असा प्रश्न सध्या शेतकऱ्यामध्ये उपस्थित केला जातो आहे. कांद्याचे सरासरी जरी एक हजार चारशे ते एक हजार सातशे रुपयाच्या दरम्यान दिसत असला तरी किमान भाव मातीमोलच झाला आहे. कांद्याचे भाव सरकारनेच पाडले आणि त्यात इतरांनी हात धुवून घेतले हे सर्वच मान्य करतील. शेवटी कांदा मूल्य साखळीतील कोणीही नुकसान झाले, कोणाचे नुकसान झाले तरी त्याचा बोजा शेतकऱ्यावरच पडतो. याचा अनुभव आताही आला आहे. निर्यातबंदीमुळे व्यापारी आणि निर्यातदारांचे किती कोटीचे नुकसान झाले याचे हिशोब सगळ्यांनी मांडले, पण कांदा पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या हिशोबाकडे सगळ्यांचे दुर्लक्ष आहे. जो पिकवणार आहे तो स्वतःच मालाची किंमत ठरवू शकत नाही. या देशामध्ये कृषीप्रधान देश या देशाला म्हटलं जातं, तरी देखील <coughs> वास्तविकता आहे कांदा उत्पादन निर्यात बंदीमुळे बाराशे कोटीचं नुकसान सहन करावं लागलं. निर्यात बंदी सरकारने केली होती, त्यामुळे या नुकसानीची जबाबदारी सरकारने घ्यावी, कांदा उत्पादकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. सरकार केलेलं नुकसान भरपाई देते का हे पाहावे लागणार आहे. अरे पाहावे काय लागणार आहे, हे देणारच नाही. अगोदरच या ठिकाणी कांदा या ठिकाणी जे काही रखडलेलं अनुदान आहे दुसऱ्या टप्प्याचं अनुदानसुद्धा भेटायला तयार नाही आणि हे कुठं नुकसान भरपाई देईल सरकार याची काहीच आशासुद्धा वाटत नाही. खऱ्या अर्थानं अपेक्षा जरी असली तरी आशा मात्र नाही. हे खऱ्या अर्थानं चुकीचे धोरण या सरकारची आहे. त्यामुळे आताच आपण सावधान सतर्क झालो पाहिजे शेतकरी मित्रांनो, तरच येणारे दिवस फार बिकटीचे आहे. जोपर्यंत आपण एकजूट होत नाही तोपर्यंत असेच कोणीही अत्याचार, कोणीही येऊन काही भाव ठरवून आपले कांद्याचे भाव निर्यात बंदी करून काही निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे आपण एकजुटीत झालो पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. आता या संदर्भात तुमचं मत, प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब <coughs> कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत माझे महाराष्ट्र.